नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जलसमिती कळंबणी खुर्द संस्थातर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत शैक्षणिक शालेय वस्तूंचे वाटप. शनिवार दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जलसमिती कळंबणी खुर्द संस्थेतर्फे सालाबादप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळंबणी खुर्द व श्रीमती सरस्वती रावजी शेठ जाधव हायस्कूल शैक्षणिक साहित्य वाटप संपन्न झाले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सन्माननीय श्री चंद्रकांत लक्ष्मण मोरे, गाव वडगाव, प्रादेशिक कोकण विभाग अध्यक्ष, मराठा क्रांती स्वराज संघटना यांच्या अध्यक्षतेखाली शैक्षणिक साहित्य वाटप दोन हजार पंचवीस वर्ष चौथे संपन्न झाले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुंबई, पुणे येथील कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. सर्वात जास्त लोकांचे लक्ष केंद्रित केले ते सन्माननीय श्री चंद्रकांत मोरे सरांनी. त्यांनी कार्यक्रमाची सांगता करताना जुन्या आठवणींना उजाळा दिला. भाषणाच्या मध्ये थोडे भावूकसुद्धा झाले. या चार वर्षात आमच्या संस्थेला लाभलेले उत्तम उत्तम प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही आवर्जून सांगू इच्छितो, मोरे सरांच्या भाषणाने संस्थेचे मनोबल वाढले. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख उपस्थिती सुरेश महादेव जाधव, राष्ट्रपती पुरस्कार, दरेकर गुरुजी, हजारे मॅडम, अनंत सीताराम जाधव, ज्ञानेश्वर जाधव माऊली, अशोक रामचंद्र जाधव, हरिश्चंद्र राजाराम जाधव, संतोष रामचंद्र जाधव, सुरेश गंगाराम जाधव, गणपत रत्नू जाधव, संजय यशवंत मोरे, दगडू पांडुरंग जाधव, सूर्याजी अनाजी जाधव, वामन राजाराम जाधव, रुपेश निकम, सखाराम जाधव, प्रभाकर निकमदादा, गोपाळदादा जाधव, सावळाराम जाधव, सचिन देवराम जाधव, विजय जिवाजी जाधव. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी नितेश शेलारसह तृप्ती भोईर, खेड.